श्री स्वामी समर्थ. श्री दुर्गा माता दौडचा आज पहिला दिवस. दुर्गा माता दौड म्हणजे काय आणि कशासाठी हे मी तुम्हाला थोडक्यात सांगते. श्री राजमाता आई जिजाऊंनी शिवप्रभू पोटात असताना नवरात्र अखंड 9 दिवस आई श्री तुळजाभवानीचा जागर, जगदंबेच्या चरणी देशादेवा धर्मासाठी मागितलेलं वरदान, मागितलेला आशीर्वाद, तेच पुनर्रूपी मागण्याची प्रथा म्हणजे श्री दुर्गा माता दौड. शिवप्रतिष्ठानचे संस्थापक संभाजीराव भिडे गुरुजी यांनी 1985 साली तरुणांचे संघटन करण्याच्या उद्देशाने सांगलीत दुर्गा माता दौडची सुरुवात केली. याचा उद्देश केवळ तरुणांचे संघटन करणे नसून तर नवरात्रात देवीला धावत जाऊन तिचे दर्शन घ्यायचे आणि तिची आरती करून तरुणांमध्ये राष्ट्रप्रती लोकजागृती करणे हा उद्देशही त्यामागे होता. घटस्थापनेच्या दिवशी पहाटे 5 वाजता छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्मारकाजवळ शिवरायांना वंदन करून ध्येयमंत्र म्हणत दौडीस सुरुवात होते. गावातील विविध ठिकाणी दौड जाते, तर ठरवलेल्या ठिकाणी दौडीची सांगता होते. माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, कमेंट करा आणि शेअर.